मदुराई हे तामिळनाडूतील वैगई या नदीवर वसलेलं एक शहर. 2500 वर्षांचा महान ऐतिहासिक वारसा लाभलेलं हे असं शहर आहे. या शहराची प्राचीन आणि मध्ययुगीन काळात प्रसिद्धी इतकी झाली होती की इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात ग्रीक इतिहासकार मॅगेस्थिनीजने ह्या शहराचा उल्लेख आपल्या लिखाणात केला होता. रोमन साम्राज्याने ह्या शहराची प्रसिद्धी ऐकून तर आपला दूत या शहरात पाठवून दिला होता. पांड्य, चोळ या महान प्राचीन भारतीय साम्राज्यांनी ह्या शहरातला आपल्या मुख्य केंद्रांपैकी एक केंद्र बनवले. या शहरात पैसा इतका अमाप होता की अलाउद्दीन खिलजीचा सेनापती मलिक काफूर याने शहरातील काही महिने तर इथे तळ ठोकून बसला होता. त्याला मोजता येणार नाही इतकी संपत्ती त्याने मदुराईमधून लुटून नेली. नंतर आलेल्या उत्तरेतील विविध आक्रमणांनी सुद्धा या शहराला आपले लक्ष बनवले, पण ह्या शहराने आपली भव्यता आणि कीर्ती कालानुरूप अबाधितच ठेवली. आज भलेही मदुराई हे प्राचीन काळासारखे श्रीमंत नसेलही, पण प्राचीन काळाची भव्यता टिकवणारे ह्या शहराकडे भरपूर काही आहे आणि त्याचपैकी एक आहे ते म्हणजे मीनाक्षी सुंदरम हे मंदिर. मीनाक्षी मंदिर हे नाव ऐकताच द्रविड शैलीतील मिनार तुमच्या डोळ्यापुढे उभी राहिली असेल, पण आपल्यातील बहुतेक जणांना ह्या मीनाक्षी सुंदरम मंदिराची, मीनाक्षी ह्या देवीची कथा माहिती नसेल. म्हणूनच तर आपण आज जाणून घेणार आहोत मीनाक्षी ह्या देवीची कथा. तर नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुम्ही बघतायत bolbhidu. तर मग ह्या कथेची सुरुवात होते ती म्हणजे 13व्या शतकापासून. मलयाध्वजा या पांड्या राजाला आपल्या गादीसाठी पुत्र हवा असतो आणि पुत्र प्राप्तीसाठी त्याने देवाला प्रार्थना करायला सुरुवात केली. आपल्या गादीला वारस मिळावा म्हणून त्याने यज्ञ सुद्धा केले. शेवटी त्याच्या प्रार्थनेला आणि यज्ञाला फळ आलेच. त्याला मूल झाले, पण ते मूल त्याच्या अपेक्षेप्रमाणे मुलगा नव्हता तर मुलगी होती. बर, ही झालेली मुलगी इतर मुलींप्रमाणे असती तर ठीकच होते, पण ह्या जन्माला आलेल्या मुलीचे 3 स्तन होते, त्यामुळे तर राजाची आणखीनच पंचायत झाली. ह्या मुलीला जर बाहेर लोकांनी बघितलं असते तर लोक काय बोलतील, काय विचार करतील आणि आपली लोकांमध्ये किती बदनामी होईल ह्याचा विचार करत राजाला खूप भीती वाटत होती. एवढेच नाही तर शत्रू आपल्यावर हसतील आणि आपल्या महान वंशाचा ह्या घटनेमुळे अपमान होईल असे सुद्धा पांड्य राजाला वाटायला लागले. या घटनेमुळे पांड्य राजा चांगला झुळणीला लागला आणि त्याने खाणेपिणे बंद केले. देवाने आपली प्रार्थना नीट ऐकून घेतली नाही म्हणून त्याने देवाकडे परत तक्रार करायला सुरुवातही केली. माझ्या आतापर्यंतच्या कष्टाचे हेच फळ का, असे प्रश्न त्याने देवाला विचारायला सुरुवात केली. आपल्या पदरात देवाने हे काय विचित्र टाकून दिलंय ह्याबद्दल तो देवावर नाराज झाला.
आता आपण देवाचे एवढे भक्त आहोत आणि एवढ्या मोठ्या संकटात सापडला आहे असं म्हटल्यावर देवाला आपल्या भक्ताची समस्या सोडवणे हे गरजेचेच होते. तेव्हा देवाने आकाशवाणी करून राजाला धीर दिला, तुझी मुलगी काही सामान्य मुलगी नाही, ती भविष्यात एक महान योद्धा होणार आहे आणि तिन्ही लोक जिंकणार आहे. आता देवानेच हे असे सांगितले म्हटल्यावर राजा थोडीच शंका घेणार होता. त्यामुळे त्याने निश्चिंत होऊन आपल्या मुलीचे नामकरण केले. ह्या मुलीचे डोळे माशासारखे दिसत होते म्हणून त्याने तिला नाव दिले मीनाक्षी. आता आपली मुलगी शूरवीर योद्धा होणार असे म्हटल्यावर राजाने तिला एका राजपुत्रासारखेच वाढवले. तिला युद्धासाठी लागणाऱ्या सर्व काही गोष्टी सुद्धा शिकवल्या. पुढे मीनाक्षी युद्धात पराक्रम गाजवू लागली. तिचे पराक्रम पाहून लोकांनी सुद्धा तिच्या स्तनाला बघून हसणे हे बंदच केले. पृथ्वीवर तर तिने पराक्रम गाजवायला सुरुवात केलीच, पण स्वर्गातही तिने आपले पराक्रम गाजवला. तिच्या ह्या पराक्रमाला पाहून स्वर्गाचा राजा इंद्र सुद्धा पळून गेला. तिच्या ह्या पराक्रमाचा डंका आता सगळीकडेच वाजत होता. आणि मग तिच्या लक्षात आले की एक जागा तिच्याकडून जिंकायची राहिली आहे आणि ती जागा म्हणजे हिमालय पर्वतातील शंकराचे स्थान. या शंकराची दोन हात करण्यासाठी ती हिमालयात गेली. पण पुढे जे घडणार होते ते एकूणच मीनाक्षीच्या आयुष्याला कलाटणी देणारेच ठरले. आजपर्यंत सर्व जगात पराक्रम गाजवणाऱ्या मीनाक्षीचे रूपांतर हिमालयात भगवान शंकरांना पाहताच एका सामान्य स्त्रीमध्ये झाले. तिचा तिसरा स्तन शंकराला पाहताच गळून पडला. ती एक लाजाळू महिला बनली. तिच्या पराक्रमाचे रूपांतर भगवान शंकराच्या प्रेमात झाले. पुढे ह्याच प्रेमाचे रूपांतर विवाहात झाले आणि ह्याच शंकराला लोकांनी तामिळ भाषेमध्ये सुंदर म्हणायला सुरुवात केली. थिरुविलैयादल पुराणम म्हणजेच पवित्र क्रीडांची कहाणी ह्या 64 देखण्या अध्यायातील ही मीनाक्षी सुंदरमची कहाणी आहे. आजही या कथेचा आधार मीनाक्षी सुंदरम मंदिरासाठी दिला जातो. 33,000 शिल्पांनी कोरलेल्या ह्या मंदिरात आज सुद्धा मीनाक्षीची दररोज 4 वेळा पूजा केली जाते आणि आज सुद्धा या मंदिराचा उल्लेख प्रथम करताना मीनाक्षीचेच नाव सगळ्यात पहिल्यांदा घेतले जाते. इतके महत्त्व मीनाक्षीला मदुराईमध्ये आहे. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अर्थातच आमच्या bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.